नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 357, 22 डिसेंबर. दीपस्तंभ. श्रीजींनी युगधर्म स्थापनेचे केलेले काम फार मोठे आहे. अनेक ठिकाणी जागोजागी आपल्या निष्ठावान भक्तांमार्फत पेरणीचे काम म्हणजे अप्रतिम मशागत करून केलेले आहे. त्यामुळे आता धर्मवृक्ष जोमाने फोफावून येत आहे. त्याला स्थळ, काळ, देश, विदेश, धर्मपंथ काहीही रोखू शकत नाही. श्रीजींनी आपल्या गादीवर वेद ठेवले. गादीवर कोणी स्थानापन्न होण्याचा प्रश्न किंवा विषय संपवला. पूर्णावतारानंतर स्वामी गादी कार्य संपुष्टात आले, त्यांचे उद्दिष्ट संपले. स्वामी कार्य काय किंवा श्रीजींचे कार्य काय, चंद्र सूर्य असेपर्यंत चालू राहणार हे नक्की. पण नेमकी प्रथा म्हणून त्यांनी वेद ठेवले. तरीसुद्धा त्याला कोणीतरी म्होरक्या लागतो. आज ते काम त्यांचे नातू डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले उर्फ राजाभाऊ करत आहेत, उत्तमरित्या पार पाडत आहेत. त्यांना सर्वजण दादा म्हणतात. माझ्यासारखे अनेक जण त्यांना जन्मापासून बघणारे आहेत. पण त्यांचं अनेकांना सुरुवातीला असं वाटलं की आता हा काय करणार म्हणजे वाटत होते. आणि शेवटी श्रीजींचे लाडके नातू MD शिक्षण ह्या गुणांनी विलक्षण प्रभाव दाखवायला सुरुवात केली. अतिशय दूरदर्शीपणाने त्यांनी एक एक निर्णय घेत कामे हातावेगळी करायला सुरुवात केली. अत्यंत रचनाबद्ध काम सुरू केलं. उद्दिष्ट एकच, श्री स्वामींचा झेंडा सर्वत्र पसरवायचा, पंचसाधन जगभर पोचवायचे. ते काम त्यांनी चौफेर नजर ठेवत, चोख व्यवहार सांभाळत, शिवपुरीच्या हिताचे निर्णय फटाफट घेत, दमदार पावले टाकत घोडदौड सुरू केली. आज दर 3 ते 6 महिन्यांनी एक जगभरात कुठे ना कुठे शिवपुरीच्या आधिपत्याखाली सोमयाग होत आहेत. नेपाळलासुद्धा त्यांच्या नियंत्रणानुसार उत्तम सोमयाग झाला. तिथल्या नभोवाणीवर त्यांची मुलाखत झाली, लेक्चर झाले. स्वामींच्या त्याच दरम्यान एकूण त्यांनी स्वतःच the light म्हणजे प्रकाशाचं प्रभावळ असते ते त्याच्या संदर्भात इंग्लिशमध्ये सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. स्वामींच्या पादुका नियोजनबद्ध पद्धतीने भक्तांकडे नेण्याचे काम चालू आहे. अशा प्रचार दौऱ्यात जागोजागी सामूहिक अग्निहोत्र करण्याला ते प्रेरणा देतात. जर स्थानिक, सामाजिक, राजकीय प्रतिष्ठित लोक बोलावून त्यांच्याशी संवाद साधून स्वामी कार्यात अशा लोकांना जोडून घेण्याचे बहुमोल काम ते करत आहेत. मागील वर्षी नव्याने मित्र झालेले सकाळ समूहाचे सर्वेसर्वा अभिजित पवार आणि वेदविज्ञान अनुसंधान केंद्रामार्फत शिवपुरीचे सध्याचे हे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम म्हणजे स्वतः राजाभाऊ यांनी दोघांनी टीम वर्कने एक उत्तम कार्यक्रम राबवला. त्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर अगदी खेड्यापाड्यांपासून वाड्या वस्त्यांपर्यंत सगळीकडं अग्निहोत्र पोचवायचा एक विडा उचलला आणि साधारण 3 आठवड्यामध्ये ते 3 आठवडे ते 25 दिवसापर्यंत हे काम चालवायचं असं दोघांनी ठरवलं. प्रत्येक गावोगावी 4 सकाळ समूहाची माणसं, 4 शिवपुरीची माणसं अशी सहभागी करून घेण्यात आली होती आणि अत्यंत उत्तम हे काम पार पडलं. मी आणि पुण्याच्या सौ रेखा वझे चंद्रपूरला गेलो होतो. तिथल्या लोकल मंगळूरकर मॅडमकडे राहिलो, त्याही आमच्यासोबत असत. त्यात दादांचे कौशल्य म्हणजे ज्या टीम प्रचाराला गेल्या की आमच्यासारख्या वयस्कर सोडून द्या, पण त्या टीमला त्यांनी शिस्तबद्धपणे पहिल्यांदा ट्रेनिंग दिले, नवीन लोकांना खूप माहिती सांगितली आणि आम्ही दोघी सोडलो, ताठे आपटे जाजू असे थोडेफार लोकं सोडले तर बाकी सर्वजण तरुण होते. त्यामुळे त्यांनी स्वामी कार्याचे महत्त्व सांगून श्रीजींचे कार्य सांगत 2 दिवसाचे निवासी ट्रेनिंग देऊन त्यांना तरबेज केलं आणि असे हे तयार झालेले गडी जागोजागी जाऊन त्यांनी प्रचार काम केले. या त्यांच्या कामाला त्यांच्या पत्नी सौ गिरिजा, डॉक्टर गिरिजा यांचे मोलाचे सहकार्य असते. त्या पूर्णवेळ दवाखाना शिवपुरीतला सांभाळतात. पंचकर्माला देश विदेशातून लोक येत असतात. त्या निवासी पेशंट असतात, ते सहसा परदेशातून आलेले आणि पंचकर्माचे. त्या लोकांच्या आहार नियंत्रणापासून चोख सगळी ट्रीटमेंट त्यांच्या आधिपत्याखाली दिली जाते. दादांनी मात्र टिकाऊ आणि महत्त्वाची अशी दर्जेदार औषधं, काढे, च्यवनप्राश बनवून ते घ्यायचं काम करतात. त्यांचे संघटन कौशल्य वाखाणण्यासारखे आहे. नियोजन, नियंत्रण, परफेक्ट निर्णय क्षमता यामुळं ते द्रुतगतीने आता काम करतायत. जर्मनी आणि श्रीलंकेत नुकतेच यावर्षी सामूहिक अग्निहोत्र करत अग्निमंदिरांची स्थापना झाली, नवीन अग्निमंदिरांचे. जर्मनीचे लोक तर आम्हाला प्रचार ट्रेनिंग द्या असं मागं लागलेले आहेत. तो कार्यक्रम लवकरच आखला जाईल, कारण सध्या तिथले 30 वर्षापासूनची जुनी अग्निहोत्री शिवपुरीत 8-10 दिवस मुक्कामाला आहे. कोरोना काळात त्यांनी शास्त्रज्ञ, नामवंत नट नट्या यांच्याशी संवाद साधून अभिनव पद्धतीने प्रचार प्रसार केला. थोडक्यात राजाभाऊंचे दूरदर्शीपणाने रचनात्मक संघटित काम उत्तम रीतीने चालू आहे. एवढ्या लहान वयात, अजून त्यांची 40शीसुद्धा नाही गाठलेली, एवढ्या लहान वयात एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे न थकता अथक प्रयत्न करत ते कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याला खरोखर करावं तेवढं कौतुक थोडं आहे. धन्य कर्मरतता आणि धन्य श्रेष्ठ कर्म. नमस्कार.